विद्यार्थी मित्रांनो, जर का आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, मग ती छोट्यातली छोटी स्पर्धा परीक्षा असो किंवा MPSC सारखी मोठी स्पर्धा परीक्षा असो, गणित हा एक विषय बऱ्याच लोकांना अवघड वाटतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, गणित हा विषय अत्यंत सोपा आहे. गणित विषयातील येणारे प्रश्न आपण सहज चुटकीसरशी सोडवू शकतो, पण त्यासाठी आपल्याकडे काही महत्त्वाचे सूत्र असले पाहिजेत. ते सूत्र आपल्याला व्यवस्थितपणे निवडता आले पाहिजेत. योग्य सूत्राचा वापर करून जलद गतीने उदाहरणं आपल्याला सोडवता आली पाहिजेत. आणि म्हणून आपण घेऊन येतोय जलद गतीने गणित शिकूया, स्पर्धा परीक्षेची तयारी करूया. स्पर्धा परीक्षेत येणारा गणित हा विषय अत्यंत जलद गतीने सूत्रांच्या मदतीने समजून घेऊया. उदाहरण कोणत्या टाईपचं आहे, त्याला कोणतं सूत्र वापरायचं, या प्रत्येक घटकावर आपण या मालिकेत चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण बेरीजाचे त्या ठिकाणी दोन वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरण बघितले. आपल्या ह्या मालिकेचं वैशिष्ट्य बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण रोज कमीत कमी दोन उदाहरणं दोन वेगवेगळ्या सूत्रांच्या मदतीने कसं सोडवतात, सूत्र कसं वापरायचं ते समजून घेणार आहोत. आणि रोज तुम्हाला प्रत्येक टाईपचा होमवर्क म्हणजे गृहपाठ म्हणून एक एक उदाहरण सोडवायला त्या ठिकाणी देणार आहोत. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन उदाहरणं त्या ठिकाणी शोधून तुम्ही सराव केल्यास, जास्तीत जास्त सराव केल्यास हे सूत्र तुमचे तोंडपाठ होणार आणि स्पर्धा परीक्षेत गणित हा विषय जो तुम्हाला अवघड वाटतो तो अत्यंत सोपा होणार. आणि गणित सोपा करण्यासाठी आपण घेऊन येतोय मालिका जलद गतीने गणित शिकूया, स्पर्धा परीक्षेची तयारी करूया. ह्या भागात आज दुसऱ्या भागात विथ फॉर्म्युला अँड ट्रिक्स, सूत्रे आणि युक्त्यांच्या मदतीने गणित कसे सोडवायचे ते समजून घेऊया. आजच्या आपल्या भागातलं पहिलं टाईपचं उदाहरण आहे समक्रमाने येणाऱ्या समसंख्यांची बेरीज, even addition of even numbers, consecutive even numbers. यासाठीचं आपल्याला एक उदाहरण आपल्या समोर आहे. क्रमाने येणाऱ्या समसंख्या म्हणून 2 पासून सुरू होणाऱ्या समसंख्या आपण घेणार, कारण सर्वात लहान समसंख्या 2 आहे. 2 अधिक 4 अधिक 6 अधिक डॅश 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 48 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती येणार, म्हणजे पहिल्या 48 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती येणार. What is the addition of first 48 even numbers?
त्यासाठीचं सूत्र आपल्याकडे काय बघा, समसंख्यांची बेरीज, क्रमाने येणाऱ्या समसंख्यांची बेरीज बरोबर त्यामध्ये येणारे एकूण समसंख्या किती आणि त्याच्या समोरची संख्या कोणती. मग बघा 2 4 6 प्लस प्लस करत करत 48 म्हणजे 48 पर्यंत आपण गेलो तर आपल्याला एकूण किती समसंख्या आहेत, तर एकूण 48 संख्या आहेत. 2 ते 1 पासून 48 पर्यंतचे हे एकूण 48 संख्या आहेत, त्याच्यामध्ये 24 समसंख्या आहेत, 24 विषम संख्या आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की एकूण समसंख्या किती आल्या 24 मल्टिप्लाइड बाय समोरील संख्या, म्हणजे 48च्या समोरची संख्या नाही घ्यायची आपल्याला, या 24च्या समोरची संख्या घ्यायची 25 आणि यांचा दोघांचा गुणाकार केला की जे उत्तर येणार ती आपली असणार या सर्व समसंख्यांची बेरीज. मग 25चा पाढा आपल्याला येतो 25 चौक 100, आजच्याला 10, 25 आणि 50 आणि 10 600, म्हणजे या सर्व समसंख्यांची बेरीज किती येणार 600 येणार. तुमच्यासाठी होमवर्क तयार आहे बघा, 2 + 4 + 6 + dash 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 plus 36, म्हणजे पहिल्या 36 समसंख्यांची बेरीज किती येणार ते तुम्हाला काढून कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे आहे. चला बघूया विषम संख्यांची बेरीज. आजचा टाईप नंबर 2, क्रमाने येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज 1 + 3 + 5 + plus dash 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 plus 35 is equal to what, म्हणजे पहिल्या 35 विषम संख्यांची बेरीज किती असा प्रश्न आपल्याला विचारला. तर त्यासाठीचं सूत्र काय बघा, क्रमाने येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज बरोबर शेवटची विषम संख्या त्याच्यात +1 करायचं, त्याला 2 ने भागायचं आणि त्याचा स्क्वेअर करायचं. बघा सूत्र नीट लक्षात घ्या, पहिले सगळं कंसात करून घ्यायचं आहे मग त्याचा स्क्वेअर करायचं आहे. म्हणजे शेवटच्या संख्येमध्ये 1 मिळवून द्यायचा, जी बेरीज येणार त्याला 2 ने भागून त्याच्या निमपट करून जे उत्तर येणार त्याचा स्क्वेअर करायचा. चला बघूया शेवटची संख्या बघा, 35 + 1 अपॉन 2 ब्रॅकेटचा square that is equal to 35 अधिक 1 36, 36 भागिले 2 कंसाचा वर्ग, 36 भागिले 2 म्हणजे 18, म्हणजे 18चा वर्ग 324. किती येणार 324. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आपले जर वर्ग पाठ नसतील तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एक व्हिडिओ आहे, पूर्ण वर्ग संख्यांचे वर्ग तोंडी करणे किंवा कोणत्याही संख्येचे वर्ग तोंडी करणे, त्यासाठीचा व्हिडिओ आपण पहा, समजून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवेल, तो व्हिडिओ संपूर्ण पहा, त्या पद्धतीने सराव करा आणि कोणत्याही संख्येचा वर्ग करून घ्या. आता तुमच्यासाठी गृहपाठ या ठिकाणी तयार आहे बघा, 1 + 3 + 5 plus dash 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 plus 39 30 29, म्हणजे याचा अर्थ 29 पर्यंतच्या पहिल्या विषम संख्यांची बेरीज किती, म्हणजे 29 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती असा प्रश्न आपल्यासाठी विचारला आहे. वर्ग कसा तोंडी करायचा 1-2 मिनिटात आपण समजून घेऊ. बघा 18चा वर्ग करायचा आपल्याला, पाठांतर आपल्याकडे नसेल तर आपण कोणत्याही संख्येचा वर्ग तोंडी करू शकतो. 18 या संख्येचे 2 भाग करायचे, 8चा वर्ग 64, आजच्याला 6 ठेवायचा, 1 आणि 8चा गुणाकार करायचा, दोन्ही अंकांचा गुणाकार 8 1 8, त्याच्या दुप्पट 16 आणि हातच्याचा 6, 22 हातच्याला 2, एकाचा वर्ग 1 आणि हातच्याचे 2 म्हणजे किती झाले 3, 324 हा त्या ठिकाणी आपल्याला 18चा वर्ग मिळाला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो अनेक विविध वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असेल, आपले यूट्यूब चॅनल आहे, चॅनलला भेट द्या. मग तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेविषयी, बुद्धिमत्तेविषयी कुठलीही अडचण असेल, वेगवेगळ्या टाईपचे ग्रॅडविषयी प्रश्न असतील, रेल्वेविषयी प्रश्न असतील, वयवारीविषयी प्रश्न असतील, असे अनेक विविध कूट प्रश्न असतील, काही महत्त्वाचे प्रश्न असतील, सगळे प्रश्न जरी NMMSचे व्हिडिओ असतील तरीसुद्धा कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी ते तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सूत्र सांगतील, वेगवेगळ्या प्रकारचे टाईप्स सांगतील, वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं सोडवण्याच्या पद्धती सांगतील, वेगवेगळ्या क्लुप्त्या सांगतील. म्हणून चॅनलला भेट द्या, व्हिडिओ पहा, आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑन करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.